चालू.
तर मग मित्रांनो नमस्कार मित्रांनो, आपला Sagan lande यूट्यूब चॅनलवरती मनापासून सर सगळं मित्रांनो, आपण लावला होता काल भात, पण रात्री भरपूर असा पाऊस झाला. तर आपण बघायला जाणार आहे पुराणा किती गेला आणि किती शिल्लक राहिले आपण व्हिडिओमध्ये संपूर्ण बघणार बघणार आहे. त्याआधी चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला मग मित्रांनो आपण जाऊया आपल्या शेतामध्ये किती भात पुराणा वगैरे गेलाय ते बघाय बघायला. मित्रांनो अशा प्रकारे भरपूर रात्री पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये आपलं आता लावलेला भात पुराणा बिराणा गेला का ते बघायला चालवले आपण. आणि रस्ता भरपूर असा चिकट झालेले, कारण हे बघा आता शेवाळलेलं भरपूर आणि अंगावर काही नाही, आपण तसंच लवकर आलं अंगावरती हिरणा होता त्या शेताकडे ठेवलाय, त्याच्यामुळं मग आपण चाललोय पळत पळत. तुम्ही समोर बघू शकता मित्रांनो, इतका सुपर पाऊस झालेले ना. बघा हे बघा पूर्ण असा भाताचा भात दिसत नाही आणि पूर्ण असा आपल्याला या जुऱ्यातून त्या साईडला जायचे. बघा तुम्ही पाहू शकतात पाणी जुऱ्याला असा भरपूर आहे बघा, हे बघा. आणि आपल्याला आता त्या साईडला जायचे पूर्ण त्या वावरातला भात आहे ना बुडून गेलेले, इतका पाऊस झालेला आहे. आणि चला मग आपण जाऊया इथून त्या साईडला असते असते, कारण आपल्याला आपले गुडघेच्या वर पाणी लागलेले आहे, कारण आता खोल भरपूर आहे. आणि पाऊस बकळ चालाय त्याच्यामुळे मित्रांनो हे बघा सुपर असा धबधबा उडतोय. हा जुरे रे आपला वरतून आलेला झाडा म्हणजे जुरा, हा काही नदी वगैरे नाही, पण या जुऱ्यालाच इतका पाणी का आपल्या वावरात किती पा पाणी असेल ते बघाय बघणार आहेत आपण. का पुराणा गेला लावलेला भात. हे बघा पूर्ण असा चालू आहे. चला मग आपण ह्या रस्त्याने निघूया आपल्या शेताकडे. हा हा जुरा वाहत वाहत जाणार इकडे, म्हणजे वावरात तुमच्या कडे कडे नाही हा जुरा. आणि रात्री रातभर पाऊस आणि त्यामध्ये पाऊस झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता वरती जो दुरा जुरा वाहतो बघा, हा त्या झाडामधून येतो, हा पूर्ण आपल्या वावरात जातोय का बघा. हा जुरा जो आहे ना मित्र, हा नाही पूर्ण असा आपल्या वावरात जातो पाहू. आणि पाऊसही भरपूर झालेले आहे आणि आपण आता थोड्याच वेळात पोहोचणार आहे आपल्या शेतामध्ये. ब बघायला किती पुराणा वगैरे लावला होता काल त्याने, आज किती पुराणा जाणार जात आहे ते आपण बघणार आहेत. चला मग पाऊस आलेले आणि आता आपण शेतात जाऊ.
कमी पाऊस आहे इकडं, कारण इथं आपण तुंबल्यामुळे ना, हे बघा इथं तुंबल्यामुळे आपल्या शेतात पा पाणी गेलं नाही. पण मग मित्रांनो इकडे भरपूर असा बघा, हे बघा पूर येऊन एवढं असं साठलेलं आहे बघा, माती येऊन बसलेले आणि मग भात दडपूनच गेलेले. आणि इकडं इकडं काही एवढा नाही दडपलेला आहे, कारण इकडं तुम्ही बघू शकतात हे इकडं नाही एवढा, हे बघा तरी लावलेला असं सपाट होऊन गेलेलं आहे बघा. आणि इकडे बघू जरा, इकडे हे बघा, इकडे पण जास्त पा पाणी असल्यामुळं सपाट झालेलं आहे बघा. आणि आपला कालला एवढा लावून झालेला आहे बघा, तिथून इथपर्यंत लावून झालेले. आणि इथला फक्त एवढा आपला पुराण जात आहे एवढा वात. आणि बघू शकतात काल आपण हे बघा बांधव मुठवलेलं आहे बघा, हे आहे असंच इथं आपलं. आणि एवढं रोप खाण्याचं बाकी अजून. आणि पाणी वावरात भरपूर असं आहे, कारण कसं आहे पावसाळ्याचा दिवस आहे तर आवणीचा दिवस आहे तर आता, आणि सगळ्यात लेट आवणी म्हणला का आपली आवणी आहे बघा मोठ, इथपर्यंत मोठेच आपलं सगळं. आणि एवढा रोप खाणायचा राहिला आहे. आणि आजला आपल्याला सात आठ माणसं म्हणजे आजला खणून आणि लावून झाला पाहिजे, कारण हे बघा एवढा रोप खणायचा बाकी. आणि हिवाळ्या वावरात म्हणजे पुराणा काय गेला नाही एवढा. आणि आणि इथं सांड ठेवल्यामुळं आपण सांड फोडून दिले बघा, सगळा पाणी खाली काढून आलं बघा. आणि ह्या आज रोप खणून आपला एवढा लावून झाला पाहिजे. मग हे तुम्हाला खणताना आणि लावताना मी दाखवणार आहे. चला मग मग भेटू आता रोप खणताना. भरपूर अशी फुल नदी चाललेली आज, आणि पाऊसही भरपूर झाल्यामुळे अशी फुल अशी नदी. फायनली मित्रांनो आपली आवणी आज संपलच म्हणायला लागेल. आज वाडाच बनव वाडाई करायला लागेल, कारण आज आपली आवणी संपलेली बघा, म्हणजे एवढाच राहिलेला लावायचा ते होऊन जाईल. काल भरपूर माणसं होते, आजला कमी माणसं होते. आज फायनली आपली आवणी उरकूनच जाईल.
फायनली मित्रांनो एवढाच राहिलेला आहे आपला शेवटला लावायला बघा इथपर्यंत. आणि आत्ता आपली पूर्ण आवणी झालेले, त्यामुळे आपण आजला भरपूर असा खुश आहे. आणि चला मग आज उद्यापासून आपलं नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आवणीचं व्हिडिओ मित्रांनो आता शक्यतो बंद झालेले, कारण आता आवणी संपलेली. आणि हा शेवटचा आवणीचा व्हिडिओ असेल मित्रांनो हा आपला. आणि फायनली आपला इथपर्यंत होऊन आपण आता घरी निघणार आहेत.